शेतकऱ्यांना सरकारनं कर्जमाफीच दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी जालना छत्रपती संभाजी महामार्गावर शेतकऱ्यांच्या वतीनं बदनापूर शहरामध्ये रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात केली गेली आहे. या आंदोलनामुळे जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील वाहतूक ही अक्षरशः ठप्प झाली आहे. तर पोलिसांनी आंदोलकांना नोटीस बजावत आंदोलन न करण्याचा इशारा देखील दिलाय. आंदोलनकर्ता शेतकऱ्यांनी नोटीस फाडून आंदोलनाला सुरुवात करत महामार्ग ठप्प केलाय. जोपर्यंत कर्जमाफीची घोषणा सरकार करत नाही तोपर्यंत आंदोलन करणार असल्याची भूमिका आंदोलक शेतकऱ्यांनी घेतली आहे.
आंदोलन केलेले काय तुमची प्रमुख मागणी आहे?
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता त्यांनी केलेली दिसत नाहीये आणि सरकार त्यांचं त्यांच्या इच्छेनुसार बहुमतात आल्याच्या नंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या मागण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे आणि शेतकऱ्यांच्या मागण्याचा कुठे शब्दाचा उच्चार केला जात नाही. राज्याच्या सरकारनं आणि विरोधी पक्षानं सुद्धा विधान भवनामध्ये त्या अधिवेशनामध्ये नंगानाच मांडलेला आहे. एकमेकाशी चिल्लरपणे लहान लेकरासारखी भांडणं करतायत, पण शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी बोलताना दिसत नाही. विरोधी पक्षाने आणि सरकारने एक सगळ्यांनी विचार करून संगनमत करून शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीत तात्काळ निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा आता शेतकरी तालुका तालुका स्तरावर रस्त्यावर उतरलाय. प्रातिनिधिक स्वरूपावर उतरलेला शेतकरी रस्त्यावर उतरून जर तुम्ही माफी करत नसाल तर घराघरातल्या प्रत्येक शेतकरी जर रस्त्यात उतरेल ना त्यावेळी सरकारला पळता भुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही.